नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा मका बाजारभाव. मका बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील कोणत्या मार्केटमध्ये किती मका बाजारभाव आहे हे आपण या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. मुंबई असेल, पुणे असेल, अमरावती असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, हिंगोली असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, या सर्व ठिकाणच्या महत्त्वाच्या मार्केटमधील मका बाजारभाव. तसेच जळगाव असेल, जळगाव, धुळे या ठिकाणी सुद्धा मकाला चांगल्या प्रमाणात उत्पादन आणि विक्री होत असते. महाराष्ट्रात मका ह्या या सीझन आणि पावसाळी सीझन अशा दोन सीझनमध्ये केली जाते. आता जी मका आहे या मकाला मार्केटमध्ये चांगली मागणी आहे, कारण चाऱ्याचा शॉर्टेज असेल किंवा मकाचे इतर प्रोडक्ट्स असतील यांना सध्या बाहेरच्या मार्केटमध्ये चांगली मागणी असल्यामुळे मकाला चांगले बाजारभाव आहे. बघूया महाराष्ट्रातील मकाचा आजचा दर काय आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभावाचा विचार केला, देऊळगाव राजा दोनशे पन्नास क्विंटल आवक आलेली आहे. एकोणावीसशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव देऊळगाव राजा या शहरामध्ये मकाला पाहायला मिळतो. सरासरी दर देऊळगाव राजामध्ये एकवीस बावीस रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी कळवण एकशे वीस क्विंटल आवक आलेली आहे. बावीसशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कळवण या शहरामध्ये आहे. सरासरी दर कळवणमध्ये बावीस ते चोवीस रुपये असल्याचं पाहायला मिळते. एकूण आवक जर बघितली कळवणमध्ये आवक घटली असली तरी बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे धुळे चारशे चौवेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे. एकोणावीसशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव धुळे या शहरामध्ये आहे. सरासरी दर धुळेमध्ये एकोणावीस ते तेवीस रुपये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये धुळ्याचा समावेश होत असतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे याच्यामध्ये बाजारभाव जर बघितला, मुंबई तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल अठ्ठावीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आहे. सरासरी दर मुंबईमध्ये अठ्ठावीस ते चाळीस रुपये आपल्याला स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. सर्वाधिक बाजारभाव मुंबईमध्ये गेल्या काही दिवसापासून मकाला मिळत आहे, कारण मुंबईच्या परिसरामध्ये मकाचा शॉर्टेज असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट लासलगाव निफाड तीनशे चोपन्न क्विंटल आवक आले, दोन हजार ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लासलगाव निफाड या शहरामध्ये आहे. एकूण सरासरी दर जर बघितला वीस ते चोवीस रुपये प्रति किलो. त्यानंतर धुळे अकराशे अकरा क्विंटल आवक आले आहे, सतराशे ते बावीसशे रुपये सरासरी बाजारभाव धुळे या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर बघूया महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे मार्केट. सोलापूर तेवीसशे, अमरावती तेवीसशे, पुणे पंचवीसशे, वडूज चोवीसशे, अंबड अठराशे, अहमदपूर बावीसशे, कळवण चोवीसशे, परांडा बावीसशे, धुळे बावीसशे, छत्रपती संभाजीनगर दोन हजार, लासलगाव निफाड चोवीसशे, पिंपळगाव बसवंत बावीसशे, अकलूज चोवीसशे, बीड दोन हजार, सोलापूर बावीसशे, अमरावती तेवीसशे, पुणे पंचवीसशे, वडूज चोवीसशे, अंबड अठराशे, अहमदपूर बावीसशे अशा पद्धतीने महाराष्ट्रातील आजच्या मका बाजारभाव आहे. अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.